आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. भंडारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतीतून उत्पादन घेतले जाते. येथील शेतकरी पाऊस शेतकरी पावसाळ्यात धान पीक आणि उन्हाळ्यात मका, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, तूळ हर तूळ हरभरा, गहूसारखे विविध पिके घेतात. अलीकडे गाव शहर लगत असलेल्या शेतजमिनी या एन ए करून तिथे सिमेंटची जंगले उभी केली जात आहेत, तर दुसरीकडे जंगलालगत असलेल्या शेतात धान्याचे उत्पादन घेतले जात आहे. शेतकरी शेतात नवनवीन प्रयोग करून उत्पादन घेण्याचा प्रयत्न करीत असले तरी वन्यजीवांच्या नासधूसीमुळे शेती न परवडणारी झाली आहे. शेतातील उभ्या असलेल्या पिकांवर रानटी डुक्कर, हरिण, नीलगाय, माकड यासारखे वन्यजीव तीस ते चाळीस संख्येच्या कळपाने शेतात उभ्या असलेल्या पिकात प्रवेश करतात आणि पिकांची नासधूस करतात. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. वने व वन्यजीव विभागाकडे तक्रार केल्यास नुकसानीचा पंचनामा करून थोडीफार आर्थिक मदत दिली जाते. यातून शेतीला लागणारा खर्चही निघत नाही. वन्यजीवांच्या त्रासामुळे शेतकरी आपल्या कुटुंबापुरते मर्यादित उत्पन्न घेत असल्याचे चित्र आहे. यातून थोडेफार उत्पन्न विक्री केली जाते, परंतु इतर लोकांचे काय? वन्यजीवांच्या भीतीमुळे शेतकरी कडधान्य लावित नाही आणि ते कडधान्य बाजारात येत नाही. यामुळे महागाईने डोके वर काढले आहे. सामान्य लोकांना महागाईमुळे जीवन जगणं कठीण झालं आहे. शासनाने आर्थिक नुकसान देऊन तिजोरी खाली करण्यापेक्षा वन्यजीवांच्या बंदोबस्तासाठी तातडीने उपाययोजना करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अन्यथा भविष्यात धान्य मिळणार नाही, महागाईने लोक घेणार नाहीत आणि सर्वत्र भूकमारी सुरू होईल असे चित्र दिसत आहे.
जी माझ्या वावर जंगलाला लागूनच आहे, दोन एकर जागा आहे. मग ह्यामध्ये मी मका लावला आहे आणि जंगलातील प्राणी डुक्कर, हरिण, नीलगाय, हे बंदर हे येतात आणि शेताचे नुकसान करतात. आता असं वाटतं आहे की पुढच्या वर्षी लावा की नाही, ह्याच वर्षी नुकसान झाले तर आमचा कसा पैसा लावलेला पैसा निघत नाही. तिथंच पहिलं धान घेतो, मग धानाच्या नंतर आता उन्हाळ्यात मका लावतो, धानाची तीच पोझिशन राहते. वन्य प्राणी आता का सांगावाजी, आता डुक डुकराच येतात पण म्हणे आता होते का नाही होत. आता तो जंगलाची वन विभागाने सांगले आहे, ते ह्याकडे लक्ष नाही देत, ते आपला बंदोबस्त करायला पाहिजे होता, जसा ताराचा कुंपण वगैरे काहीतरी करायला पाहिजे होतं.